एका हॉटेलमध्ये काम करणारा एक वेटर होता, तरुण होता आणि त्याला एका तरुणीसोबत ओळख करायची होती, तिच्यासोबत मैत्री करायची होती. पण मात्र आता हा या हॉटेलमध्ये काम करतोय म्हणून त्याचा काही जास्त मैत्रिणीसोबत किंवा मुलींसोबत संबंध येत नव्हता, म्हणून त्यानं तरुणी पटवण्यासाठी त्याच्या मित्राची मदत घेतली आणि त्या मित्राला सांगितलं की बाबा तुझ्या ओळखीत एखादी तुझी मैत्रीण असेल, नाहीतर मग तुझ्या गर्लफ्रेंडची कोणी मैत्रीण असेल तर हिच्यासोबत माझं जमून दे, अशा पद्धतीनं त्यानं त्याच्या मित्राला सांगितलं. आता मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा अशा पद्धतीनं त्या मित्राने सुद्धा या तरुणाचं एका मैत्रिणीसोबत ओळख करून दिली, जमून दिलं. आता या दोघांची ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये झाल्यानंतर या दोघांना एकमेकांसोबत प्रेमसुद्धा झालं. आता ती जी तरुणी आहे तीसुद्धा त्या शहरामध्ये शिकण्यासाठी आलेली होती, पण मात्र त्या ठिकाणी राहणाऱ्या वेटरच्या नादाला लागलेली होती. आता दोघा जणांची ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर एक दिवस तरुणाने त्या तरुणीला भेटायला बोलवलं. आता भेटायला बोलवल्यानंतर हे दोघं जण भेटले. भेटल्यानंतर या दोघा जणांनी नशा केली, संपूर्ण शहर फिरले आणि मग रात्र झाल्यानंतर एका ओयो हॉटेलवर म्हणजे लॉजवर गेले. लॉजवर रूम बुक केली आणि रूम बुक केल्यानंतर रूममध्ये एकमेकांसोबत अगदी मनमोकळेपणानं सगळं काही केलं आणि घडलं. धक्कादायक प्रसंग, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच नागपूरची. नागपूरमधील जे सिल्वर नेस्ट नावाचं हॉटेल आहे या हॉटेलमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी नागपूरमध्ये नागपूरमधीलच एका हॉटेलमध्ये काम करणारा एक तरुण होता. तो वेटरचं काम एका हॉटेलमध्ये करायचा. मग वेटरचं काम करत असताना त्याच्या माध्यमात काही जास्त तरुणी येत नव्हत्या, मुली येत नव्हत्या, म्हणून त्याला मुलींसोबत मैत्री करायची होती, कोणासोबत तरी नात्यामध्ये राहायचं होतं. आता जवळचा एक मित्र होता, मित्राला सांगितलं की बाबा तुझ्या ओळखीची एखादी मैत्रीण असेल, काही असेल, तिच्यासोबत जमून दे, बोलणं करून दे. मग त्या मित्राने सुद्धा याचं ऐकलं आणि जवळची एक मैत्रीण होती आणि त्या मैत्रिणीसोबत या तरुणाचं लफडं जमून दिलं, या दोघांची ओळख करून दिली. आता ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं, पण मात्र प्रेमामध्ये झाल्यानंतर या दोघांमध्ये भलतंच घडलेलं होतं. आता ती जी तरुणी होती ती नागपूरमध्ये शिकायला आलेली होती, नीटची तयारी करत होती आणि ती मूळची चंद्रपूरची होती. आता चंद्रपूरची तरुणी या ठिकाणी शिकायला आलेली होती, त्या वेटरच्या नादाला लागलेली होती, त्या तरुणाच्या नादाला लागलेली होती आणि एकमेकांसोबत मोठ्या प्रमाणात बोलत होते. मागच्या दोन वर्षांपासून या दोघांचं नातं अशाच पद्धतीनं चालू होतं. पण मात्र एक दिवस तो जो तरुण आहे त्या तरुणीला भेटायला बोलवतो आणि ती तरुणी त्याला भेटायला जाते. मग भेटायला गेल्यानंतर या दोघा जणांनी दिवसभर संपूर्ण नागपूर शहर फिरलं, विविध ठिकाणी गेले, खाल्ले पिल्ले, ऐश केली आणि या दोघा जणांनी नशासुद्धा केली. मग नशा केल्यानंतर रात्री एक वाजता ते हॉटेलमध्ये गेले. त्या ठिकाणी रूम बुक केली होती. रूम बुक केल्यानंतर ते हॉटेलमध्ये गेले आणि एकमेकांसोबत मनमोकळेपणानं सगळं काही करू लागले. आता काही जणांनी सांगितलं की त्यांनी नशासुद्धा केलेली होती, त्यांनी शक्तिवर्धक गोळ्यासुद्धा खाल्लेल्या होत्या आणि गोळ्या खाऊन तो त्या तरुणासोबत नको ते कृत्य करत होता. आता हे सगळं करत असताना बराच वेळ त्या ठिकाणी गेला आणि मग पहाटेचे पाच वाजले. पहाटेचे पाच वाजल्यानंतर ती जी तरुणी आहे त्या तरुणीला सिगरेटची तलप लागली आणि ती म्हणे आता मला सिगरेट प्यायची आहे, सिगरेट वाढायची आहे. ते म्हणे आता एवढ्या सकाळी म्हणजे एवढ्या सकाळी सकाळी सिगरेट कुठं भेटणार आहे? ते म्हणे नागपूरमध्ये सगळं काय भेटतं, आपण काय करू, जाऊ आणि सिगरेटचा बंदोबस्त करू. मग या दोघा जणांनी गाडी काढली, त्यांच्याकडे होती कार होती, त्या कारमध्ये बसले, एका मेडिकल स्टोअरवर गेले, त्या ठिकाणी त्यांनी हेल्थ ड्रिंक घेतलं. ते हेल्थ ड्रिंक त्या दोघा जणांनी पिलं आणि एका दुसऱ्या टपरीवर जाऊन सिगरेटसुद्धा आणली आणि सिगरेट आणल्यानंतर पुन्हा लॉजवर आले, रूममध्ये आले आणि एकमेकांसोबत अगदी पुन्हा एकदा त्याच पद्धतीनं करू लागले. मग त्या पद्धतीनं करत असताना ती जी तरुणी आहे ती तरुणी त्याच्यासोबत बोलू लागली आणि बोलता बोलता या दोघा जणांमध्ये वादविवाद झाला. कारण की वादविवाद हा पैशामुळं झाला होता आणि पैशामुळं वादविवाद झाल्यामुळं तो तरुण त्या तरुणीला आणि ती तरुणी त्या तरुणाला दोघा जण एकमेकांना भांडू लागले. मग भांडता भांडता त्या तरुणीनं तिची पर्स जवळ घेतली आणि त्या पर्समधून चाकू काढला आणि चाकूनं थेट त्या तरुणावर हल्ला केला. आता त्या तरुणावर हल्ला केला, त्या तरुणानं त्या तरुणीला ढकलून दिलं, तिला ढकलून दिलं, तिच्या हातातला चाकू तिच्याच हाताला लागला, ती सुद्धा जखमी झाली, तरुण सुद्धा जखमी झाला. त्या तरुणाच्या अंगावर कपडे नव्हते, ते बिना कपड्याचाच त्या रूममधून बाहेर पळाला आणि त्या हॉटेल चालकाला, त्या ठिकाणचे जे वेटर आहेत त्यांना ती गोष्ट समजली. त्यांना तात्काळ या गोष्टीची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. पोलीस घटनास्थळी आले. घटनास्थळी आल्यानंतर ती जी तरुणी आहे तिला ताब्यात घेतलं, तरुणाला ताब्यात घेतलं, दोघा जणांना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं, कारण की दोघं जणसुद्धा जखमी झालेले होते. मग नेमकं काय घडलंय, कशामुळं घडलंय हे दोघा जणांना विचारलं तेव्हा हे संपूर्ण प्रकरण बाहेर आलं. मग आता तरुणीनं त्या तरुणावर जबरदस्ती केल्याचा आरोप लावला आहे, तरुणाविरोधात तक्रार दाखल केली आहे. तर तरुणाने तरुणीवर जीवे मारण्याची प्रयत्न केल्यामुळं तिच्या विरोधात तो सुद्धा गुन्हा लावलेला आहे. म्हणजे दोघांनी एकमेकांविरुद्ध कारवाई केलेली आहे, म्हणजे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत की या दोघा जणांनी नेमकं हे सगळं कशामुळं केलं, वाद पैशाचा होता, ते पैसे कशाचे होते, हे संपूर्ण तपासांती समोर येणार आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. आता ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो.